बिहार म्हटलं की दोन चेहरे डोळ्यासमोर येतात. एक म्हणजे लालू प्रसाद यादव आणि दुसरं म्हणजे मुख्यमंत्री नितीश कुमार. या दोघांनीच बिहारवर सत्ता गाजवली आहे. आता दोघांमध्ये बिहार विधानसभा निवडणुकीवरून पुन्हा रणसंग्राम होईल. पण त्याचपूर्वी लालूंच्या घरातच एक वादळ आले. त्यांचा मुलगा माजी मंत्री tejpratap yadhav यांची लव्ह स्टोरी समोर आली. ही लव्ह स्टोरी समोर आल्यानंतर संतापलेल्या लालू प्रसाद यांनी तेजप्रताप यांना पक्षातून निलंबित केले, तसेच कुटुंबापासून दूर देखील केले. या कारवाईमुळे लालू यांचं कुटुंब पुन्हा एकदा चर्चेत आले. लग्न झालेले तेजप्रताप यांची लव्ह स्टोरी आहे तरी काय? पक्षातून हकालपट्टी झालेल्या तेजप्रताप यांच्यासमोर राजकीय पर्याय काय आहेत? सविस्तर पाहूयात या व्हिडिओमध्ये. तेजप्रताप यांचे पहिले लग्न आणि लव्ह स्टोरी. तेजप्रताप हे लालू प्रसाद यादव यांचे ज्येष्ठ चिरंजीव. ते बिहारचे माजी आरोग्यमंत्री राहिले, पण ते अनेकदा वादग्रस्त निर्णयांमुळे चर्चेतही राहिले. यांच्या वागणुकीमुळे लालू प्रसाद यांनी पक्षाची सर्व सूत्र तेजस्वी यादव यांच्या खांद्यावर दिली. तो निर्णय तेजप्रताप यांना आवडला नव्हता. पण विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर आली आहे. येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ही निवडणूक होऊ शकते. आरजेडी कडून निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. त्याचवेळी tejpratap yadhav एक बॉम्ब टाकतात. त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट पडते. त्यात tejpratap yadhav हे अनुष्का यादव हिच्याबरोबर आपले 12 वर्षांपासून प्रेमसंबंध असल्याचे जाहीर करतात. पण तिथं तेजप्रताप हे चुकतात, कारण तेजप्रताप यांचा पहिला विवाह ऐश्वर्या राय यांच्याबरोबर झालाय. मात्र दोघांच्या संसारात कटुता आली असून दोघांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. मात्र कोर्टानं अजून या घटस्फोटाला मंजुरी दिलेली नाहीये. त्यापूर्वीच त्यांनी प्रेमसंबंध जाहीर करून कायदेशीर लचांड अंगावर ओढून घेतलंय. मात्र त्यानंतर त्यांनी सावरासावर करत माझं फेसबुक अकाउंट हॅक झाल्याचं सांगितलं. मुलाचा हा निर्णय लालू प्रसादांना आवडला नाही. त्यांनी लगेच एक ट्विट करत तेजप्रताप यांना घरातून आणि पक्षातून काढून टाकले. tejpratap yadhav किती कोटींचे मालक आहेत पाहूयात. मागील विधानसभा निवडणुकीत tejpratap yadhav यांनी प्रतिज्ञापत्रात आपली संपत्ती जाहीर केली होती. त्यांची एकूण मालमत्ता 3.58 कोटी इतकी आहे. त्यांच्याकडे अनेक जंगम आणि अचल मालमत्ता आहे. एक BMW sedan, एक स्कोडा स्लाविया, एक होंडा CBR, 1000 RR super bike यांचा समावेश आहे. गोपाळगंज जिल्ह्यातील फुलवारिया आणि पटना येथेही त्यांची शेती आणि निवासी जमीन आहे. आरजेडीला निवडणुकीत फटका बसू शकतो. खाजगी जीवनात नैतिक मूल्यांकडे दुर्लक्ष केल्यानं सामाजिक न्यायासाठीचा संघर्ष कमकुवत होतो. त्यामुळं मी त्याला पक्ष आणि कुटुंबापासून दूर ठेवतो. आतापासून त्यांना पक्षात आणि कुटुंबात कोणत्याही प्रकारची भूमिका राहणार नाही. त्यांना पक्षातून 6 वर्षांसाठी काढून टाकतो, असं लालू प्रसाद यांचं ट्विट आहे. विरोधकांकडून हे प्रकरण आता उचलण्यात आलंय. निवडणुकीत या मुद्द्यावरून आरजेडी बॅकफुटला जाईल. मोठ्या भावाच्या लव्ह स्टोरीचा इफेक्ट तेजस्वी यादव यांच्या राजकारणाला बसेल.
पक्षाला कोणताही धोका होऊ नये म्हणून लालू प्रसाद यादव यांनी मुलाला पक्षातून निलंबित केल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. तेज प्रताप हे आमदार राहू शकतील का? या गोष्टीचा तेज प्रताप यांच्या राजकारणाला मोठा फटका बसू शकतो. तेज प्रताप हे हसनपूर मतदारसंघाचे आमदार आहेत, पण सध्या तरी त्यांची आमदारकी जाणार नाहीये. तेज प्रताप यांचं सदस्यत्व रद्द करण्यासाठी आरजेडीला विधानसभा अध्यक्षांकडे लेखी मागणी करावी लागेल, त्यानंतर सदस्यत्व रद्द होईल. मात्र सध्याची परिस्थिती पाहता हे होणार नाहीये. आगामी निवडणुकीत त्यांना आता राष्ट्रीय जनता दल म्हणजेच आरजेडी कडून तिकीट मिळणार नाहीये. अशा परिस्थितीत त्यांना अपक्ष लढावं लागेल किंवा स्वतःचा पक्ष काढावा लागेल, पण स्वतःचा पक्ष काढण्याएवढी त्यांची क्षमता नाही. तसेच त्यांना दुसरा पक्ष जवळ करणार नाहीये. आपलं प्रेम सार्वजनिकरित्या जाहीर करून तेज प्रताप यांनी आपल्या पायावर धोंडा पाडून तर घेतलाच, पण विरोधकांना आयते कोलीत देत वडील लालू प्रसाद यादव आणि लहान भाऊ तेजस्वीची कोंडी देखील केली आहे. तर मंडळी, tejpratap yadhav यांच्या लव्ह स्टोरी बद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.